नमस्कार, आज आपण छान पारंपरिक उकडीचे मोदक बनवत आहोत. पांढरे शुभ्र अगदी मऊ लुसलुशीत लोण्याप्रमाणे, त्याचबरोबर छान सुबक कळीदार मोदक कसे बनवावे. अगदी नवशिके जरी असाल तर इथे मी महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी हे मोदक केले ना तरी देखील तुम्हाला छान जमतील अशा खास टिप्स दिलेल्या आहेत. तांदूळ कुठले वापरावे, उकड कशी काढावी, सारण कसे बनवावे यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तांदळाची पिठी आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी इथे मी प्रत्येकी एक एक वाटी इंद्रायणी तांदूळ, आंबेमोहर तांदूळ आणि बासमती तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ हा चिकट स्वरूपाचा असतो, त्यामुळे तांदळाच्या पिठीला चांगला चिकटपणा येतो आणि आपले मोदक करताना मग फाटत नाहीत. त्याचबरोबर आंबेमोहर तांदूळ छान पांढरे शुभ्र असतात आणि त्याला देखील छान सुगंध असतो, त्यामुळे आपले मोदक जे आहेत छान पांढरे शुभ्र होतात आणि बासमती तांदळाला देखील छान सुगंध असतो. असे हे तीनही सुगंधित तांदूळ एकत्र करून आपण तांदळाची पिठी तयार करणार आहोत. तर प्रत्येक तांदळाचं प्रमाण आपण सारखंच घेतलेले आहे. प्रत्येकी एक वाटी 100 ग्रॅम प्रमाणे तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही हे प्रमाण कमी अधिक करू शकता, म्हणजेच जास्त प्रमाणात पिठी बनवायची असेल तर तांदळाचं प्रमाण तुम्ही जास्त घेऊ शकता, किंवा तुम्हाला 3 तांदूळ एकत्र करून पिठी बनवायची नसेल तर तुम्ही यापैकी कुठलाही एक तांदूळ घेऊन पिठी बनवू शकता. तर अशा प्रकारे हे तीनही तांदूळ एकत्र करून पिठी बनवल्यास ती छान पांढरी शुभ्र, चिकट आणि सुगंधित अशी तयार होते. तांदूळ एकत्र करून घ्यायचे, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर एका कॉटनच्या कापडावर घालून घरातच फॅनखाली एक दिवस सुकवून घ्यायचे. त्यानंतर गिरणीतून किंवा घरीच मिक्सरच्या सहाय्याने बारीक त्याची पिठी तयार करून घ्यायची आहे. तांदळाची पिठी तयार करून झालेली आहे. चला तर मग आता मोदक करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला बनवायचं आहे सारण. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई गरम करून घेतली. त्यामध्ये 1 टीस्पून तूप घालायचे. तूप गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून खसखस घालायची आहे. तुपावर छान परतून घ्यायची आहे. तर खसखस छान फुलून आली की लगेचच यामध्ये सुकामेवा घालायचा आहे 1 टेबलस्पून. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता छान कुटून घेतले, ते घातलेलं आहे. जास्त मोठे मोठे तुकडे करायचे नाही, जेणेकरून मग मोदक करताना ते फाटू शकतात, त्यामुळे कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कप गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ मी इथे चांगला पिवळ्या रंगाचा वापरला, त्यामुळे सारण दिसायला सुंदर दिसतं. तर मोदकासाठी सारण करताना चिक्कीचा गूळ वापरायचा नाहीये, त्यामुळे सारण कडक होऊ शकतं. तर हे बघा, आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि यामध्ये 1 कप ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. व्यवस्थित आधी हे मिक्स करून घ्यायचंय, त्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आहे. सुरुवातीला या मिश्रणाला पाणी सुटतं, सारखं हलवत राहायचं आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हे सारण तयार होतं. सारणातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आणि सारण तूप सुटेपर्यंत आपल्याला हे सारखं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या स्टेजला आता पूर्ण पाणी सारणामधलं आटलेलं आहे.
आता गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालायची आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून आता सारण तयार झालंय. आता हे वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान मोकळं मोकळं सारण तुमचं जर असेल तर मग मोदक करायलाही सोपे जातात. आणि तर अशा पद्धतीने मोकळं मोकळं तरी देखील छान मऊ नरम असं सारण तयार झालं ना की तुम्ही एकाच वेळी भरपूर जरी मोदक बनवून ठेवले तरी देखील मोदकाच्या बाहेर पाणी येत नाही सारणाचं किंवा मोदकाचा रंग बदलत नाही. त्यामुळे सारण चांगलं असं मोकळं मोकळं करून घ्यायचं, अजिबात त्यामध्ये पाणी नसलं पाहिजे. तर आता सारण तयार झालेलं आहे, ते झाकून ठेवूयात आणि पिठाची उकड काढून घेऊयात. तर ज्या कपाने आपण सगळं मोजमाप केलेलं आहे 250 mlच्या, त्याच कपाने अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही इथे 1 कप पाणी किंवा 1 कप दूध असं देखील वापरू शकता. मोदक जास्त दिवस टिकवून ठेवायचे असतील तर तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. गॅसवर भांडं ठेवायचं आहे, त्यामध्ये दूध आणि पाणी घालायचं आहे आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये 1 टीस्पून तूप घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. तर खळखळून हे उकळलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये तांदळाची पिठी घालायची आहे. तर 1 कप तांदळाची पिठी घेतलेली आहे, त्यामध्ये अगदी 1 छोटा टीस्पून पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घातल्याने आपल्या मोदकाला छान चमक येते आणि त्याचबरोबर पिठीला चिकटपणा देखील येतो. तर गॅस बंद केल्यानंतर आपल्याला तांदळाची पिठी घालायची आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाटण्याने घोटण्यापेक्षा अशा पद्धतीने उलटणीच्या सहाय्याने याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित गुठळ्या मोडून झाल्या की यावर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे असंच ठेवून द्यायचंय. तर 10 मिनिटं पिठीला छान वाफ बसते, त्यानंतर हे पीठ जे आहे आपल्याला मळून घ्यायचंय. तर बघू शकता अशा पद्धतीने जेव्हा आपण उकड काढतो ना तर अजिबात ती तळाला चिकटत नाही. आपण जेव्हा गॅस सुरू ठेवतो आणि तांदळाचे पीठ घालतो आणि नंतर ते घोटून घेतो, अशा वेळी बरीच उकड जी आहे तळाशी लागून बसते. त्यामुळे ही प्रोसेस एकदा नक्की करून बघा. पाणी आणि दूध उकळलं की गॅस बंद करायचं आणि त्यानंतर पीठ घालून व्यवस्थित ते मिक्स करून ते कोमट झालं किंवा गरम असतानाच तुम्ही मळून घेऊ शकता. इथे 10 मिनिटांमध्ये पीठ हलकंसं गरम आहे तेव्हा आता मी हे मळून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता मी तेलाचा, तुपाचा किंवा पाण्याचा अजिबात हात पिठाला लावलेला नाहीये, तरी देखील पीठ अजिबात हाताला चिकटलेलं नाहीये आणि मस्त मी मळून घेतलेलं आहे. अजिबात कुठेच पिठाला चिरा पडलेल्या नाहीयेत. मस्त मऊसूत आणि घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर जास्तीचं पाणी वगैरे मला अजिबात इथे लागलेलं नाहीये. पीठ मळून झालं की थोडासा तुपाचा हात घेऊन पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. पिठाचा गोळा करून बघायचा, तो हातावर दाबून घ्यायचा, पुरीसारखा बनवायचा. कडेला जर चिरत असेल तर समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित मळलेलं नाहीये, तेव्हा तुम्ही पाण्याचा हात लावून पीठ मळून घेऊ शकता. पण इथे आपलं पीठ कडेला अजिबात चिरत नाहीये. तर आता मी पिठाचे गोळे करून घेते. अगदी छोट्या लिंबाच्या आकाराचे गोळे इथे मी करून घेत आहे.
तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये अगदी 15 ते 16 मोदक तयार होतात एक कप पिठामध्ये. तर पीठ झाकून ठेवायचं आहे आणि इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्यावर केळीचे पान लावत आहे मोदक ठेवण्यासाठी. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर तुम्ही एखादा कॉटनचा कापड स्वच्छ धुवून ओला करून घट्ट पिळून घ्या आणि त्यावर तयार केलेले मोदक ठेवू शकता, जेणेकरून मग ते कापडाला खाली चिकटणार नाहीत. तर आता मोदक करण्यासाठी इथे मी तांदळाची पिठी आणि तूप घेतलेलं आहे. तर आता पिठाच्या गोळ्याला हलकंसं तूप लावून किंवा पिठी लावून तुम्ही हे लाटून घेऊ शकता. मी इथे तुपाचा हात लावलेला आहे आणि एकदम पातळ अशी पारी इथे आपल्याला लाटून घ्यायची आहे. मधोमध थोडीशी जाड ठेवायची पण कडेला छान पातळ करून घ्यायची आहे. मोदक तुम्ही तुमच्या आवडीने छोटा मोठा बनवू शकता आणि बघू शकता मस्त पातळसर अशी पारी मी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर मोदकाच्या कळ्या पाडताना अंगठ्याजवळचं आपलं बोट पारीच्या आतमध्ये घेऊन दुसऱ्या दोन बोटांनी कळीचा आकार द्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताचा अंगठा देखील पारीच्या मधोमध ठेवायचा आहे, जेणेकरून मग पारीला चांगला वाटीसारखा आकार येतो. पारी जी आहे पसरट होत नाही. आणि बघू शकता एकदम जवळजवळ अशा घड्या घालायच्या आहेत, म्हणजेच कळ्या करायच्या आहेत आणि कळी जी आहे खालवर करायची, म्हणजे मोदकाला छान सुंदर कळी दिसते, छान आकार येतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता एकदम जवळजवळ खालपासून वरपर्यंत छान अशी कळी बनवायची आहे आणि दुसऱ्या हाताचा अंगठा देखील आतमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे पारीला छान असा गोल आकार येतो आणि व्यवस्थित आपल्याला त्या कळ्या पाडता येतात. तर इथे मी 11 कळ्यांचा मोदक तयार करून घेतलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान अशी वाटी तयार होते. त्यानंतर त्यामध्ये भरपूर सारण भरायचं आहे. मोठ्या चमच्याने अगदी 1.5 चमचा सारण भरलंय. त्यानंतर ह्या ज्या कळ्या आपण पाडलेल्या आहेत सर्व कळ्या एका दिशेने करायच्या, म्हणजे मोदकाला व्यवस्थित आकार आपल्याला दिला जातो. तर मोदक पॅक करताना वरच्या दिशेने एकदम हलक्या हाताने सगळ्या कळ्या एकवटून घ्यायच्या आहेत आणि एकदम हलक्या हाताने वरचा भाग पॅक करायचा आहे आणि त्याला टोकाचा आकार द्यायचा आहे, म्हणजे खालच्या कळ्या ज्या आहेत आपल्या हाताने दाबल्या जात नाहीत, त्याचा आकार बदलत नाही. बघू शकता अशा पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचा आहे. जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आहे, मस्त त्याला टोक तयार करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही मस्त 11 पाकळ्याचा सुंदर सुबक मोदक तयार करू शकता. मोदक तयार करून झाला की हलकंसं त्याला दाबून घ्यायचं, म्हणजे कळ्या छान फुलून येतात. तर नवशिके असाल तर अगदी कमी 5 ते 6 कळ्यांचा मोदक जरी बनवला तरी देखील चालतो, तो देखील सुंदर दिसतो. आणि मोदक तयार करून झाले की ते कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचे आहेत आणि अशाच पद्धतीने आता मी सगळे मोदक बनवून घेते.
तर हे बघा, चाळणीमध्ये जेवढे बसतील तेवढेच मोदक इथे ठेवलेत. थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे, म्हणजे वाफ बसली की थोडे मोठे होतात. तर इथे मी 9 मोदक ठेवलेले आहेत. बघू शकता किती सुंदर कळीदार मोदक आपले तयार झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र देखील झालेले आहे. एकही मोदक तयार करताना, कळी देताना माझा फाटलेला नाहीये, कारण तशा पद्धतीने आपण पिठी तयार केली होती. पाणी गरम करायला ठेवलंय कढईमध्ये आणि पाणी गरम झालं की चाळणी ठेवायची आहे, त्यावर झाकण ठेवायचे आणि मोठ्या आचेवर फक्त 10 ते 12 मिनिटं मोदक चांगले वाफळवून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी 12 मिनिटांमध्ये मोदक छान असे वाफळल्या गेलेले आहेत. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. तर मोदकाच्या कळ्या देखील छान फुलून आलेल्या आहेत. एकही मोदक आपला फाटलेला नाहीये, त्यातून सारणाचं पाणी वगैरे बाहेर आलेलं नाहीये. तर मी सांगितलेल्या ह्या टिप्स फॉलो करून अशा पद्धतीने उकडीचे मोदक तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघा किती सुरेख असे मोदक आपले इथे तयार झालेले आहेत. तर गरमागरम वाफळता मोदक आणि त्यावर साजूक तुपाची धार, एक नंबर. तुम्ही देखील अशा पद्धतीने हे मोदक बनवून पहा, अप्रतिम चवीचे तयार होतात. अजिबात एकही मोदक आपला फाटलेला नाहीये किंवा वाफळताना चिकटलेला नाहीये. तर नक्की तयार करा अशा पद्धतीचे उकडीचे मोदक. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण उपयोगाचा वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. बाप्पांसाठी वेगवेगळ्या छान छान प्रसादाच्या मोदकाच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर रोज येणार आहेत, तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्या दुसऱ्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.